म्हणजे वास काय गोन भरली. किती भेटले रे? दाखव किती आहे. ओ किती भेटल्या? दाबरी दाखव जरा. त्या
हा रोमेश.
नाही इथे जाम आहे.
आड लाटायला लागल्या.
जाम आहे तिथं.
बसून काढा.
बापरे बघ किती आहे.
जाम पण आहेत त्या.
पिशवी दाखवा, पिशवी दाखवा.
हा
गर्दी लय आहे. समुद्रात आला बाय एकदम, समुद्रात आला बाय, समुद्रात आला बाय. हे पिशवी मोठीच आहे. नाही आहे तुझ्याकडे. काढतो जरा. हे कर बास काय एवढ्या काढा लवकर.
किती आहे? ही कोणाची आहे गोन? ही गोन कोणाची आहे?
ही
गोन भरले एक. ही कोणाची आहे?
ही पेजी पेंडिंग.
बापरे, केवढी आहे गोन ही बघा केवढी. पागात पण आहेत ना. हम्म.
ना ना हा ये पेज
पाक फाटल वजनानी. लगेच काढला हो दहा मिनिटात.
हा, पिशवी लहान पाहिजे.
वतायची आणि आणायची सिमेंटची पिशवी ही वतायची आणि दुसरी आणायची.
पिशवी नाही वाटायची.
याचा फोटो काढ होय उमेश.
खेकडे बघ किती आहे.
म्हातारा आपला जरा कुठं रे? ए, तो म्हाताऱ्याला बोलव.
काढ गेल्यावर काढ.
चप्पल गेले.
आता जोरात झाली.
मध्ये जोरात लागेल.
काय झाली? होती तर भरली बघ या.
काय भरले?
ओटी चालू आहे.
लाटा वाढत चालली.
काय वाढत काय एवढा पाणी कमी झालं. पाणी दिसत नाही तरी कमी झाले का?
कशी काढतोय
तो मोबाईल आपला आले. ए राजू,
शिंप्या शिंप्या
होय.
दाखवा आता.
भरत नाही.
पिशवी नाही भरत. किती भेटले?
बरं एक दहा मिनिटात भरपूर आहे बघा, अर्धी किती झाली.
किती भेटले?
अरे पिशवी भरली.
त्यांची पण झाली दहा मिनिटात.
दहा मिनिटात
दहा मिनिटात लेवल झाली.
झाली.
टाकण्याला दोन तीन दिवस पुरण.
<laughs>
मला काय माहिती.
मला आ बो किती भेटले?
भेटले भेटले.
हा एवढे?
भावना भावना एक पिशवी भरून नेला, आता ही दुसरी पिशवी आम्ही भरत आहोत.
हा दुसरी पिशवी. मी आत्ता आलोय. थोडे काढले. बाळा पण काढत आहे. हे बाळा वास ना. किती काढले? हा हा एक पिशवी.
गाडी गाडी गाडी.
म्हणजे हिरो पुढे जाऊ नको लाटाय. किती काढलेस? ए हा अकरा. शिंप्या काढायला गर्दी बघा किती. काय उशिरा आलास? हा संपल्या.
ते किती घेतल्या काढल्या मला पण दे
मी तेवढ्याच काढल्या आहेत, भरपूर आहे.
मग मला पण दे थोड्या, भरपूर आहेत काय मला काढता नाही ना.
काढल्या दाखव तू किती काढल्या. अंशनी पण काढला नाही तिथे. किती काढल्या बाबू? चार आहेत या. बापरे, अर्धी पिशवी काढली. भरपूर काढल्यास. दाखव, उचलून उचलते का तुला? अरे बापरे, मस्त. बघ अजून लोक किती काढतायत तिकडे ते बघ.
ये आलाच का नाही?
पिशवी गेली पुढं, गेली पिशवी. पाठी घेतली तिथे घे.
पप्पा इथे काढ आणि जा परत.
लाट झाले. वास काय?
हा बस बस.
हा वास एवढ्या <laughs> शिंप्या नेताय जोरदार. अंश घेतोय मजा. शेवटचे आले सगळं आटपून. <laughs> बास एवढे शेवट करून आले ते तिघ. अंश पण इथं लोलतोय पाण्यात. आणि आणखी ए किती भेटले आपल्याला? गोन भरली आमची पिशवी, कमी पडली.
हो, आज झालं शिंपल्या पकडायला. हे बघा किती मिळाले आम्हाला आणि भरपूर माणसं पकडून गेले शिंपया काकाईच्या. आमच्या इकडे म्हणतात. हे बघा किती मिळाले, दोन भरून मिळाले. दाखव. आमच्याकडे काकाईच्या शिंप्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला कमेंट करून सांगा. भरपूर जण पकडून गेले, आता निघाले जवळजवळ. तिकडे सुद्धा मिळत आहे आणि आम्हाला एवढ्या मिळाल्या आता. आणि आता काळोख पडला, आम्ही जातोय घरी.